दरवर्षी एकोणावीस फेब्रुवारी हा दिवस केवळ एक तारीख नसतो, तो असतो शौर्य, स्वराज्य आणि शिवप्रेमाचा उत्सव. पुण्याच्या शनिवार वाड्याच्या रस्त्यावरून निघणारी ही शिवजयंतीची मिरवणूक भव्य रथ, आकर्षक सजावट आणि शिवप्रेमींच्या उत्साहाने संपूर्ण परिसर दमदमून टाकते. रथांची भव्यता, सजावटीतील बारकावे आणि प्रत्येक देखाव्यातून उमटणारा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पराक्रम, हे सर्व शब्दात सांगणं खरंच कठीण आहे. ढोल ताशांचा निनाद, शिवगर्जनेचा जयघोष आणि हजारो शिवभक्तांची गर्दी ही मिरवणूक नाही, हा आहे शिवरायांना दिलेला मानाचा मुजरा. ही भव्यता डोळ्यांनी पाहावी लागते, हा उत्साह मनात साठवावा लागतो आणि हा अभिमान अनुभवावा लागतो. चला तर मग शिवरायांच्या विचारांना वंदन करूया आणि स्वराज्याच्या मार्गावर चालण्याची नवीन ऊर्जा घेऊया. जय भवानी, जय शिवाजी, जय स्वराज्य.
डॉक्टर वर्षाताई आठल्ये आपलं यथोचित असा सन्मान संदीपदादा मोहिते पाटील मित्र परिवारातर्फे करण्यात येत आहे. कृपया आपला सन्मान स्वीकारायचा आहे. तिने अभिनेते प्रतीकदादा भोईटे यांचे मामा रवी मामा कोंडे, आपले शिवनेरी फाउंडेशनच्या वतीने सहर्ष असं स्वागत.